शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी येथे पंच्याण्णव प्लस कांदा गाड्यांची आवक ही आलेली आहे. गोल्टी कांदे सातशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. तर गोल्टा एक हजार शंभर ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. मीडियम कांदा एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर मोठे भारी माल एक हजार सहाशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे मोठे भारी माल विकले आहेत. टॉप कांद्याचे काही लॉट एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे कांदे विकलेले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी येथे कांद्याची आवक व बाजारभाव हे सेम पाहण्यास आज मिळालेले आहेत. इतर ठिकाणची आवक जर आपण पाहिली तर महाराष्ट्रातील आवक पाहिली, मध्य प्रदेशातील आवक पाहिली, तसेच साऊथकडील आवक आज जर आपण पाहिली तर आवक प्रत्येक ठिकाणी जवळपास आपल्याला आजही सेम दिसून येत आहे कालच्या आवकेच्या तुलनेमध्ये. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.